अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते. आपली दुसरी टीप आहे, हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची देठ काढून एका डब्यात भरून त्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते. तिसरी टीप आहे, बेकिंग सोडा वापरून झाला की लगेचच तो फ्रीजमध्ये ठेवावा. त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. आपली चौथी टीप आहे, पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाही. आपली पाचवी टीप आहे, फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबूचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत. त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. आपली सहावी टीप आहे, फ्रीजमध्ये अधिक काळ अन्नपदार्थ साठवून ठेवू नका. आवश्यक तितकेच पदार्थ साठवा. फ्रीज खूप भरलेला असल्यास तो खूप स्लो चालतो व त्यामुळे फ्रीज खराब होऊ शकतो. आपली सातवी टीप आहे, फ्रीजरचा वापर आपण नियमित करत असू तर त्यात बर्फ गोठू देऊ नका. बर्फ गोठल्यास आपण काही काळ फ्रीजर डिफ्रेश करू शकतो. त्यामुळे जाम झालेला बर्फ वितळण्यास मदत होईल व अन्नपदार्थ सुरक्षित राहील. यासाठी फ्रीजरमध्ये साठलेला बर्फ नियमितपणे वितळवा. आपली आठवी टीप आहे, जर तुमचा फ्रीज गरजेपेक्षा जास्त गोठत असेल तर कदाचित त्यात जास्त ओलावा असेल. फ्रीज वारंवार उघडल्याने आत उबदार हवा येते, जी थंड हवेमध्ये मिसळून आर्द्रता निर्माण करते आणि नंतर त्याचे बर्फात रूपांतर होते. त्यामुळे जेव्हा गरज असेल तेव्हाच फ्रीज उघडा. याप्रमाणे फ्रीजचा डोर तुम्ही जास्त प्रमाणात उघडू नका, गरजेपुरताच ओपन करा. नववी टीप आहे, बऱ्याचदा अतिथंड तापमानामुळे फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातील पोषक तत्व नष्ट होतात. यामुळे जास्त काळासाठी अंड्यांची साठवणूक करू नका. फ्रीजच्या साठवणीच्या निगडीत असलेले स्मार्ट गृहिणींसाठी टिप्स, त्यामधली आपली शेवटची टिप्स आहे दहावी.
अनेकदा अंड्याच्या वरच्या कवचाला घाण लागलेली असते आणि काही लोक अंडी न धुताच फ्रीजमध्ये ठेवतात. अशावेळी फ्रीजमधील इतर गोष्टींनाही संसर्ग होण्याचा धोका असतो. यासाठी नेहमी मार्केटमधून भाज्या, फळं घेऊन आल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवावेत, मगच ते सुकून फ्रीजमध्ये ठेवावे, जेणेकरून ते जास्त काळापर्यंत टिकून राहतील, लवकर खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. अशा आहेत आपल्या काही फ्रीजच्या निगडीत असलेले किचन टिप्स. उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये देखील शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. लवकरच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.